नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchen तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉल, बी पी जर असेल किंवा शुगर जर असेल आणि तुम्ही उपवास करणार असेल तर तुम्हाला कोणती रेसिपी खाणार आहात ते मी रेसिपी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. सगळ्यात सोपी सिंपल रेसिपी आहे. सुरुवात करूया. इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये कढई गरम झाली की आपण एक वाटी शाबू घेतलेला आहे आणि तो आपल्याला भाजायचा आहे. गॅस कमी करून ठेवायचा आणि शाबू भाजायचा आहे आपल्याला. तोपर्यंत मी तर ताक करून घेतलं होतं. ते ताक आहे ते एका डब्यामध्ये ताक ओतत आहे, बघू शकता इथे. तुम्हाला जेवढं ताक लागतं तेवढं ताक घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी पण ॲड केलेलं आहे कारण ताक माझं थोडंसं घट्ट होतं. आणि शाबू आपल्याला अशा पद्धतीनं भाजायचा आहे की जो शाबू आहे तो डबल झाला पाहिजे. बघू शकता इथे थोडंसं फुलायला लागलेलं आहे आणि उडायला पण लागलेला आहे. सो अशा पद्धतीने मी शाबू पूर्णपणे भाजलेला आहे आणि ताकामध्ये असंच टाकून ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि फक्त हलवून ठेवायचं आहे, मिक्स करून दोन तास छान असं भिजवून ठेवायचं आहे. हा आहे ताकाचा शाबू तयार होणार आहे दोन तासानंतर. तुम्हाला मी त्याची रेसिपी दाखवतेच. त्यानंतर मग आज शनिवार आणि संकष्टी दोन्ही सोबत असल्यामुळे आज जास्त जास्त फराळाचं बनावं लाग लागणार होतं, म्हणून मी काय केलं, शेंगदाणे भाजायला चालू केलेले आहेत. हे जास्त शेंगदाणे बघून तुम्ही म्हणणार की ही एवढी शेंगदाणे का भाजते, तर कारण मी आज शनिवारीच कूट करून ठेवते. कारण एक तर शेंगदाणे भाजायला डबल तर कढई किंवा वेळ तेवढा नाही आहे, मग आज दोन्ही कामं एकदम होतात म्हणून असं या पद्धतीने मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि तसं पाकडून नीट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कूट करून घेतलेलं आहे. इथे बघा मिरच्या पण घेतलेल्या आहेत. त्या मिरच्याचं पण थोडीशी पेस्ट बनवायची आहे आपल्याला. थोडं उपवासाचं तळण तळण्यासाठी कढईमध्ये तेल ओतून ठेवलेलं, तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण आपली दुसरी कामं करून घेतलेली आहेत. हे बघा या आहेत बटाट्याच्या काचऱ्या आहेत, या त्या पण तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता बाहेरचं वातावरण बघा किती छान असं हवेशीर मोकळं झालेलं आहे. आज रात्री खूप सारा पाऊस पडलेला असं वाटतंय की इथे पाऊस वगैरे पडला नाही. वातावरण बघू शकता आणि पाणी कुठं गायब होते मला माहीत नाही, पण भरपूर पाऊस रात्री पडला होता. बघा रात्री असं वातावरण होतं, रात्री अचानकच मोठा पाऊस होता, पुढचं दिसायचं बंद होतं, पावसाचं प्रमाण पण वाढत चाललं होतं. बघा किती विजा आणि वारं आणि पाऊस इतका होता की, आणि सकाळी बघा किती शांत असते. पुण्यामध्ये हेच वातावरण असते की सकाळचं ऊन पडतं, शांत वातावरण असतं आणि ढग पण हवेत कुठे दिसत नाहीत, पण अचानक पाऊस येतो. हे बघा बटाट्याच्या ह्या कचऱ्या आहेत आणि पांढऱ्या शुभ्र कचऱ्या करून घेतलेल्या आहेत तिथे मी आणि छान अशा भाजलेल्या आहेत बघा इथे. आणि थोडंसं जास्त टाकल्यामुळे भाजता नीट येत नाही म्हणून मी काय केलेलं आहे, उलथन्याच्या साहाय्याने थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर शाबूचे पापडचा जो चुरा होता तो चुरा इथे भाजायला घेतलेला आहे. बटाटा आणि शाबू मिक्स करून जे पापड केले होते जाडवाले ते इथे पापड भाजले आहेत. त्यानंतर बटाट्याच्या चिप्स पण भाजायला घेतले आहेत, बघू शकता. अशा पद्धतीने चिप्स पण भाजून घेतलेले आहे तिथे. तळायचं चालूच आहे, बघू शकता इथे. आणि त्यानंतर मी शाबूची तयारी करायला घेतलेले आहे. शाबूमध्ये इथे शाबू भिजलेले शाबू, त्यात थोडंसं मी कूट घातलेलं आहे आणि थोडंसं नमक टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा.
हे बघा, मी ताकामध्ये भिजत घातलेला आहे. इकडे शाबू काढायला चालू आहे. साईडला मुलांचा मिठातला शाबू साईडला काढलेला आहे. इकडे बघा तळण तळून ठेवलेलं आहे. अशी आहे फराळाची आजची तयार झालेली आहे माझी. आणि इथं मुलांचा शाबू साईडला काढल्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं लाल तिखट म्हणजे आपली जी चटणी असते घरगुती ती त्यात टाकली होती. यामध्ये मसाले कोणताही नसतो, नुसती मिरच्यांची भुकटी असते. तुम्ही याला काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने शाबू इथे तयार झालेला आहे. ताट पण मी तयार करत आहे. थोडा शाबू घातलेला आहे, थोडेच प्र सगळ्या प्रकारचे चिप्स, पापड आणि कचरा यामध्ये घातलेला आहे, बघू शकता इथे. साईडला मी थोडेसे शेंगदाणे आणि घरगुती पद्धतीने बनवलेले हे मनुके आहेत ते इथे मी ठेवलेले आहेत. असं आहे आजचं आमचं फराळाचं ताट. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. अशा पद्धतीने हे केलेलं आहे माझ्या मिस्टरांचं ताट. त्यांना शनिवार असतो त्यांचा, सो त्यांच्यासाठी हे बनवलं होतं. हे त्यांच्यासाठी ताट आहे. दोन तास भिजत घातलं होतं, ते छान असं भिजलेलं आहे, फुललेलं आहे पूर्ण, बघू शकता इथे. आणि मी दोन वाट्या केलेल्या आहेत, एक गोड दाखवणार आहे आणि एक थोडंसं तिखट असतं. तुम्हाला यातलं कोणतं आवडतं कमेंट करून ते पण सांगा. सगळ्या सोप्या सिंपल रेसिपी आहेत. एका वाटीमध्ये नमक जास्त घालायचं आहे आणि एका वाटीमध्ये किंचितची घालायचं आहे, म्हणजे गोड करण्यासाठी थोडं नमक नॉर्मल घालायचं आहे. आणि एका वाटीमध्ये जास्त नमक घालायचं, त्या वाटीमध्ये आपण हे खरडा केलेला आहे, नुसता मिरच्या बारीक केलेला आहे, ते यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे. हे बघा, हे तिखट ताकातलं शाबू तयार झालेलं आहे. तुम्हाला कसा वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि घरी एकदा जरूर ट्राय करा. मला तर तिखट खूप आवडतो, पण थोडंसं गोड पण पाहिजे म्हणून मी काय केलं, थोडीशी साखर ॲड केली एका वाटीमध्ये आणि मिक्स करून हा गोड बघा, ही गोड खीर आहे शाबूची, ती पण खूप छान लागते. अशा दोन पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता. ह्यातली तुम्हाला कोणती पद्धत आवडली कमेंट करून नक्की सांगा. झाल्यानंतर काय केलं, बेडशीटला इलॅस्टिक लावून घेतले, कारण बेडशीट हे नॉर्मली व्यवस्थित असं दिसतं, पण मुलं काय करतात हलवून हलवून पूर्ण बेडशीट खराब करतात. मग मी काय केलेलं आहे, ह्या बेडशीटला इलॅस्टिक जोडून इतकं छान टाईटमध्ये बसेल असं मी इथे बेडशीट शिवून घेतलेलं आहे. तुम्हाला याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तो पण आपल्या चॅनलला अपलोड सेपरेटली अपलोड करत आहे मी इथे. बघा किती छान असं परफेक्ट आणि टाईटमध्ये बसतं हे बेडशीट. आणि तुम्हाला हे बेडशीट हा एक मिनिट पण भरपूर होते तुम्हाला हे गादीला बेडशीट अडकवायला. चारी बाजूने चार कोपरे आपल्याला आत ढकलायचे आहेत. आणि बघा थोडंसं खालून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि बघा एकदम असं बेडशीट पूर्ण टाईट बसलेलं आहे. बघा इथे असं बेडशीट बसलं की तुम्हाला वाटणार पण नाही की हे बेडशीट घातलंय का कसं लावलंय ते. बघा तुम्हाला मी हलवून पण दाखवलं, थोडेसे चुना पडत सुद्धा नाहीयेत. आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.